गर्भामध्ये केली जाणारी स्त्रीभ्रूणहत्या सामाजिक समतोल बिघडवणारी आहे. त्यामुळे मुलांच्या जन्मदरानुसार मुलींच्या जन्मदराचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळे स्त्रीभ्रूणहत्या रोखण्यासाठी समाजाची मानसिकता बदलण्याची गरज आहे, असे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रेणुका पाठक म्हणाल्या. बुरुडगाव रोड येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत नेहरू युवा केंद्र, जय युवा अकॅडमी आणि मनपा आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय जिल्हास्तरीय पडोस युवा संसद कार्यशाळा पार पडली. यामध्ये विविध सामाजिक विषयांवर युवक युवतींमध्ये जागृती करण्यात आली. या प्रसंगी नेहरू युवा केंद्राचे राज्य उपसंचालक Shivaji Kharat, doctor Sarita Mane, advocate Anita Dighe, doctor Amol Bagul, उपप्राचार्य जाधव सर, शाहीर कान्हू सुंबे, पोपट बनकर, आरती शिंदे, अश्विनी वाघ, तनिष शेख आदी उपस्थित होते. प्रारंभी पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करून कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. हार तुरे आणि फेट्यांना फाटा देऊन पाहुण्यांचे स्वागत भारताचे संविधान पुस्तक भेट देऊन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यात युवक युवतींमध्ये मतदार जागृती अभियान, नारी शक्ती, मुलगी वाचवा मुलगी शिकवा, व्यसनमुक्ती, तृणधान्य, क्रीडा क्षेत्राचे महत्त्व या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले असल्याचे नेहरू युवा केंद्राच्या वतीने स्पष्ट करण्यात आले.
दोन विभाग माहीत आहेत, त्यांचा तिसरा जो प्रकार आहे तो NYK आहे. NSS, NCC आणि NYK एकाच मंत्रालयाचे म्हणजेच युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय भारत सरकार यांचे या तिन्हीच्या अंतर्गत हे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्याचा एक भाग म्हणून आज आपण इथे एकत्र आलो आहे. दुसरं की मागच्या महिन्यामध्ये नगरमध्ये अतिशय मोठा असा कार्यक्रम सावित्री ज्योती महोत्सव सामाजिक संस्थांच्या वतीने घेण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय अशा व्यक्तींना भारताचे संविधान ज्याच्यावर आपण सगळेजण काम करतो ते दिलं जाणार आहे. त्याचबरोबर एक आकर्षक असं स्मृतिचिन्ह काही ज्ञात अज्ञात व्यक्तींनी म्हणजे काही पडद्यासमोर येऊन काही पडद्याच्या पाठीमागे राहून सहकार्य केलेलं आहे अशा
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.